गडकरींच्या हस्ते सत्कार होणं भाग्याचं. गडकरींनी बोलावलं तो दिवस आजही आठवतो. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आठवणींना दिला उजाळा. माणिकराव कोकाटे नाशिकचे पालकमंत्री होण्याचे संकेत. पियुष गोयलांच्या दौऱ्यात पालकमंत्री असा उल्लेख. सतीश वाघांची हत्या पत्नीच्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं उघड. सतीश वाघ यांच्या पत्नीला गुन्हे शाखेकडून अटक. पत्नीने प्रियकराला दिली होती हत्येची सुपारी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा हैवान अटकेत. आरोपीवर कठोर कारवाईची नागरिकांची मागणी. सूर्यवंशी प्रकरणी कारवाई सूर्यवंशी प्रकरणी कारवाई करा, अन्यथा लढा सुरूच ठेवणार. सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर जरांगेंचा इशारा. बनावट शेतकरी उभे करून सरकारी मदत लाटली. ऑगस्ट महिन्यापासून फरार आरोपींच्या मुसक्या आवळल्या. जय महाराष्ट्रच्या बातमीमुळे झाली गुन्ह्याची नोंद. जळगावमध्ये डंपरच्या धडकेत बालकाचा मृत्यू. संतप्त जमावाने डंपर पेटवला. घटनास्थळी मोठा तणाव. बीड परभणीतील घटनेतील कुटुंबियांना न्याय मिळावा, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी.